वारसा जनसेवेचा, समृद्ध विचारांचा हे ब्रीद जोपासत वांगणी परिसरात आरोग्य क्षेत्रात सेवा पुरवत अनेक वर्ष सामाजिक बांधिलकी जपणारे शिवसेनेचे जिल्हा परिषद गटप्रमुख तथा माजी उपसरपंच किशोर शेलार यांचा वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा नुकताच संपन्न झालाय. किशोर शेलार हे अनेक वर्ष वांगणी आणि परिसरात औषधांचा पुरवठा करत समाजकार्य करून सेवा पुरवतात. मितभाषी आणि अत्यंत साधेपणाने समाजहिताचे काम करणारे किशोर शेलार हे किशोरभाई म्हणून सर्वांना परिचित आहेत. समाजकार्यासोबतच राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात देखील किशोरभाई यांचे उल्लेखनीय काम असून त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. 19 एप्रिल हा किशोरभाई यांचा वाढदिवस. किशोरभाई शेलार यांच्या वाढदिवशी एका छोटेखानी अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अनेक मान्यवर मंडळींनी किशोरभाई शेलार यांना वाढदिवशी शुभेच्छा देण्यासाठी हजेरी लावली. सुरुवातीलाच वांगणी ग्रामपंचायत माजी सरपंच तथा भाईंच्या सौभाग्यवती केतकीताई शेलार यांनी भाईंचे औक्षण केले. सोबतच उपस्थित भगिनींनी देखील औक्षण करून भाईंच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. त्यानंतर केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी भाईंचा स्नेही वर्ग मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी संपूर्ण वांगणी शहर तसेच बदलापूर आणि अंबरनाथ ग्रामीण परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच किशोरभाई शेलार यांच्यावर प्रेम करणाऱ्या मित्रपरिवाराने उपस्थिती लावून हा सोहळा रंगतदार केला. या अभिष्टचिंतन सोहळ्यास भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे, माजी खासदार कपिल पाटील यांचे बंधू अरुण पाटील, भिवंडी लोकसभेचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांचे पुतणे सुधीर म्हात्रे, जिल्हा परिषद ठाणे अध्यक्षा पुष्पा गणेश पाटील, अंबरनाथ पंचायत समिती माजी सभापती नरेंद्र शेलार, शिवसेना अंबरनाथ ग्रामीण तालुका प्रमुख बाळाराम कांबरी, कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य भानुदास शेलार, शिवसेना वांगणी शहर प्रमुख प्रसाद परब, पंचायत समिती वांगणी गणप्रमुख संपत देशमुख, वांगणी शहरातील सामाजिक कार्यकर्ते जयेश सारंगा, बदलापूर शहरातील युवा नेतृत्व वरुण वामन म्हात्रे, कर्जत पंचायत समिती माजी सभापती राहुल विशे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष उत्तम पालांडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ ग्रामीण संपर्क प्रमुख भारत वंजारे, त्याचप्रमाणे उपतालुका प्रमुख सुरेश घावट यांच्यासह युवासेना तालुका प्रमुख कृष्णा धुमाळ, तसेच वांगणी शहर प्रमुख ईश्वर शेलार, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सचिन शेलार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष भूषण देशमुख, वांगणी ग्रामपंचायतच्या सरपंच वनिता आढाव, उपसरपंच अन्वी शेलार तसेच सदस्य अमित शेलार, अक्षय पिरकड, अभिजित शेलार, मंगेश काळे, प्रविशा परब, छाया वाघमारे, जयश्री घाडगे, आंबेशिव ग्रामपंचायतच्या सरपंच स्वाती पष्टे, कासगाव ग्रामपंचायतच्या सरपंच अंजली बाळाराम कामरी, काराव ग्रामपंचायतच्या सरपंच दर्शना बनोटे, उपसरपंच नंदू शेंडे, माजी उपसरपंच स्वप्नील शेलवले, डोणे ग्रामपंचायतचे माजी सरपंच मोतीराम निरगुडा, योगेश यादव, वांगणीचे पोलीस पाटील विश्वनाथ माळी, युवा उद्योजक विराज देशमुख, संदेश पष्टे, पंकज शेलार, अमोल शेलार, अतुल शेलार, बंटी कुडके, दिनेश भोईर, संदेश भोईर, अमोल पष्टे, दत्ता कामरी, युवराज गीत तसेच अंबरनाथ ग्रामीण परिसरातील आणि वांगणी पंचक्रोशीतील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रातील हजारो मान्यवर उपस्थित होते. हजारो मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याच्या आयोजनासाठी रुपेश ठाकरे, ईश्वर शेलार, संतोष गायकर, राहुल वाघमारे, रवी गोडांबे, संदीप बनोटे, अविनाश बनोटे, विलास हिंदोळा, दत्ता बनोटे, अक्षय पिरकड, सुमित चव्हाण, रसिक फाटक आदींनी पुढाकार घेऊन हा सोहळा जबाबदारीने पार पडला. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लक्षात घेत किशोरभाई शेलार यांच्या वाढदिवसाला असणारी सर्वपक्षीयांची मोठ्या संख्येची उपस्थिती हा आता चर्चेचा विषय ठरतोय. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.